एम डी ट्वेंटी फोर न्यूज चॅनलचे संपादक तथा ज्येष्ठ पत्रकार सैपन शेख यांच्यावर सत्तावीस जून रोजी सोलापूर येथील सिव्हिल हॉस्पिटल परिसरात हल्ला करण्यात आला सैपन शेख यांनी डिजिटल न्यूज वेब पोर्टल एम डी न्यूज ट्वेंटी फोरमध्ये गेल्या महिन्याभरापासून पंचनामा या मंत्र्याखाली सोलापूर शहर आणि जिल्हा आरोग्य प्रशासनाचा गैरकारभार उघडकीस आणला आहे सोलापूर शहर आरोग्य अधिकारीपदी डॉक्टर राखी माने यांची प्रतिनियुक्ती विकास मंत्रालयाने बेकायदेशीरपणे केली आहे याबाबत एम डी न्यूज मार्फत ही बाब सोलापूरकरांच्या निदर्शनास आणून देण्यात आली त्या बातमीचा राग मनात धरून श्रीकांत गायकवाड या इसमाने सिव्हिल हॉस्पिटल परिसरात ज्येष्ठ पत्रकार सेपन शेख यांना लाता बुक्क्याने मारहाण केली आहे डिजिटल पत्रकार संघाच्या वतीने या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला असून संबंधित व्यक्तीवर कडक कारवाई करण्यात यावी अशा आशयाचे निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात आले यावेळी डिजिटल मीडिया पत्रकार संघाचे अध्यक्ष जमीरभाई शेख यशवंत पवार इरफान शेख अजयब इनामदार शाहनवाज शेख प्रदीप चव्हाण अकीब मडकी सादिक शेख अल्ताफ शेख अजमेर शेख मोसिन बागवान अर्जुन चव्हाण समीर आबादी राजे अशफाक शेख बाबा शेख आदी पत्रकार उपस्थित होते सोलापुरातील वेब पोर्टलचे आणि दैनिक सूर्योदय याचे पत्रकार असणारे आमचे सहकारी सैपन शेख यांच्यावर काल एक भ्याड हल्ला झालेला आहे सर्वप्रथम त्याचा मी निषेध करतो डिजिटल पत्रकार संघटनेचे पदाधिकारी असणारे सैपन शेख यांच्यावर काल एका गावगुंडाने गायकवाड नावाचे गाय गावगुंडा आहे त्यांनी ज्या त्याच्यावर हल्ला केला आणि हल्ला केल्यामुळे तो जखमी झाले आणि सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाले होते एकंदरीत आपण बघताय की महाराष्ट्र राज्यामध्ये एकनाथ शिंदे असतील देवेंद्र फडणवीस असतील अजित पवार असतील हे कुठेतरी राज्य चालवण्यासाठी कम कमी पडत आहे का असा एक प्रश्न पत्रकारांच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे कारण पत्रकारांसाठी संरक्षणाचा कायदा केला जातो पण पत्रकारांवर अन्याय होतो याच्याकडे शासन ढुंकूनही पाहत नाही अशा शासना सुद्धा या माध्यमातून आम्ही निषेध करतो आपण बघितला बघितलं असेल की डॉक्टर राखी माने असतील त्यांचे पती असेल हे सोलापूरला रुजू झाल्यापासून या ठिकाणी जे ना अशा प्रकारच्या अनेक घट घटना घडू लागले आहेत काल सुद्धा सेपंसे गेल्या तीस दिवसांपासून म्हणजे तेहतीस दिवसांपासून त्यांची मालिका सुरू होती आणि या मालिकेच्या माध्यमातून सत्य बाहेर आणण्यासाठी ते प्रयत्न करत होते अशा परिस्थितीमध्ये गायकवाड नावाच्या एका गावगुंडाने त्यांना गेल्या आठवड्यापासून आठवड्याभरापासून त्यांना फॉलो करत होता आणि त्यांना सांगत होता की कुठेतरी हे डॉक्टर राखी मानि यांची बातमी थांबवा अन्यथा तुमचा बरं वाईट होईल आणि त्यांना विकत सुद्धा तिने प्रयत्न केला पण त्याच्या आमिषाला बळी न पडल्यामुळे आणि हा व्यक्ती कुठल्याच बाजूने ऐकत नाही म्हटलं ना तर त्याचा जीव मारण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी झाला आणि उलट पोलिसांनी मात्र ज्यांना सहपंच शेख यांच्यावरच जीएनसी दाखल केली हे एकंदरीत हे कशा प्रकारे राज्यात सुरू आहे राज्यातील पत्रकारांची अशी अवस्था होत असेल तर सामान्य नागरिकांचा का हा एक प्रश्न निर्माण आहे आताच आम्ही कलेक्टर साहेबांना सांगितलंय की सैपन शेख यांच्यावर हल्ला करणारे आणि हल्ला करण्यासाठी भाग पाडणारे जे कोणी लोक असतील हे संघटित गुन्हेगारी कुठेतरी मोडून काढली पाहिजे या माध्यमातून आम्ही डिजिटल पत्रकार संघटनेच्या माध्यमातून निवेदन दिले येत्या आठ ते दहा दिवसामध्ये जर संबंधित जो, जो गायकवाड असेल तो आरोग्य अधिकारी असल त्यांचे मिस्टर असेल यांची चौकशी होऊन जर कारवाई झाली नाही तर हा पत्रकारांचा लढा राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या घरापर्यंत झाल्याशिवाय गेल्याशिवाय राहणार नाही एवढं या माध्यमातून सांगतो मी तेच सांगतोय की ते गायकवाड असेल ते डॉक्टर राखी माने असतील आणि त्यांचे मिस्टर असतील ह्या सगळ्यांचे फोन कॉल चेक करा कॉल डिटेल्स काढा एखादा गुन्हा काढला तर पोलीस या ना नाही तर लोकांचे कॉल डिटेल्स काढते यांच काढा ना ह्याच्यामध्ये कोण कोण सहभागी आहे नेमका यांचा हेतू काय होता सरपंच गेला पूर्ण जीवातूनच उडवण्याचा यांचा प्रयत्न होता का हाही तपास करण्याचा गरजेचं आहे